maratha समाजानं एल्गार का पुकारलाय? maratha समाजाची नेमकी खतखत काय? maratha समाजाच्या खतखतीला kopardiची जोड देणं योग्य आहे का? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात येत आहेत. म्हणूनच maratha समाजाची जी तरुण पिढी आहे तिला नेमकं सध्या काय वाटतंय, कारण ती संक्रमणातून जाते आहे, ती काहीतरी बदल घडवू पाहते आहे. म्हणूनच आपण maratha समाजाच्या नव्या पिढीशी संवाद साधणार आहोत. हे जे प्रश्न आलेले आहेत मोर्चाच्या निमित्तानं, एवढ्या लाखोच्या संख्येनं मोर्चे निघतायत, असं कधी वाटलं होतं का की आपण आपल्या समाजासाठी रस्त्यावर उतरू?
असं तर कधी वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येनं एवढी मराठी समा maratha समाजामध्ये एक येईल. कारण आज आपण मोर्चाचं एक स्वरूप बघितलं तर यामध्ये कोणी इंजिनियर नाही, कोणी डॉक्टर नाही, प्रत्येकजण येतो तो maratha म्हणूनच येतोय. आणखीन एक बाब बघायला येते की कोण श्रीमंत नाही आणि कोण गरीब पण नाही. म्हणजे पै बाया पैठण्या प- पैठणी साडी घालून आपल्या गरीब नातेवाईकासाठी बोलायला येतात. एक अ, ज- नवी बाब आहे maratha समाजासाठी, जे की अगोदर कधीच घडलेली नाही. अशी एक की एवढ्या मोठ्या संख्येवर संख्या पाहायला गेले तर संख्या ही महत्त्वाची नाही आहे, पण त्यातली एकी जर बघितली, प्रत्येक म्हणतोय कोणी कोणी अरेंज केलं, कोणी येते, तर मी maratha आहे म्हणून एवढं सांगतोय.
तू काय शिकतोयस?
अ, मा- अ, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये, सी ओ ई पीमधून.
कशामध्ये? मग आता सध्या काय करतोय?
आता सध्या मी जॉब करतोय एम एन सीमध्ये. जरी ते प्रायव्हेट सेक्टर असेल तरी एक maratha म्हणून मी आजपर्यंत इंजिनिअरिंगमध्ये जेवढे फीस भरलेले आहेत, मला आरक्षणाच्या अ, जे झळा लागलेले आहेत, जे मला त्रास भोगावे लागले, तेवढीच मेरिट असताना, तेवढीच गुणवत्ता असताना त्या अ, रोषापायी मी इथे आलेलो आहे.
हा, तो रोष तुझ्यात आहे. हा जे म्हणतोय आणि तूही शिकतेस, तुला हे पटतंय?
हो. हो.
तो बोलतोय म्हणून पटतंय की तुझं म्हणणं काय?
नाही, मला त्याचं पटतंय, कारण शिक्षण तर माझं पण झालं आणि ज्यावेळेस मी शिकत होते त्यावेळेस मला पण एवढे प्रॉब्लेम्स फेस करावे लागलेत की बस प्रत्येक वेळेस फीसची पण प्रॉब्लेम येतच होती. त्यावेळेस कसं करायचं शेतकऱ्यांनी? आता तर शेतकऱ्यांकडे काहीच ऑप्शन उरला नाही. स्पेशली लातूरचे शेतकरी तर ते तर पूर्ण आता दुष्काळग्रस्त झालेले आहेत. काहीच आमच्याकडे ऑप्शन राहिलेलं नाही आता सध्याच्या कंडिशनला.
अं, तुझे वडील काय करतात?
शेतकरी आहेत ते पण.
मग तुला एबीसीची सवलत कधी मिळाली नाही?
भेटली मला, पण तरीही म्हणजे आता मला नव्वद टक्के असतील आणि मी त्याच कॉलेजमध्ये गेले तर माझ्यासोबतची जी मुलगी भेटली तिला पन्नास टक्के असून तिनं त्याच कॉलेजला आहे. तिचे पप्पा क्लास वन अधिकारी आहेत, त्यांनी दोन हजार रुपये फक्त भरतात तरी, आणि माझे पप्पा शेतकरी असून पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपये मी भरते. मलाही पर्सनॅलिटी नकोय. आम्हा आम्ही आमची क्षमता तेवढीच आहे ना. तर आधीच्या काळामध्ये ठीक होतं की आधी त्यांनी तेवढी नव्हती क्ष- त्यांची क्षमता, पण सध्या आहे ना त्यांची पण क्षमता क्षमता तर आता आम्हाला इक्वल, आता एक आता आम्ही सध्या एकाच पोझिशनवरून पुढे निघूत.
मग आर्थिक निकषावरती आरक्षण का नको?
सर्वांनाच लाभ मिळेल जे गरीब आहेत ते.
त्यांना लाभ आहे, त्यांना पण भेटावा असं वाटतं. ज्यांना गरीब आहे त्यांना भेटायला पाहिजे, पण असं होत नाहीये सध्या आपण पाहत आहोत.
maratha samaj हा आर्थिकदृष्ट्या गरीब झालेला आहे किंवा तो कमकुवत झालेला आहे, खरंच असं दिसतंय?
हां सर, आज जर तुम्ही खेड्यापाड्यात गेलात तर तुम्हाला पूर्ण म्हणजे maratha samaj हा शेतकरी वर्ग आहे ही गोष्ट पहिल्यांदा तुम्ही नमूद करा. आणि सगळे शेतकऱ्यावर नैसर्गिकरित्या तर दुष्काळ पडतोच आहे, पण जेव्हा आम्हाला निसर्ग साथ देतो तेव्हा आमच्या मालाला कितपत म्हणजे तुम्हाला भाव काय भेटतो. आम्ही जे शेतखत म्हणजे शेताची जी बॅग आम्ही बियांची जी बॅग आम्ही आठ हजारात घेतो ती पेरल्यानंतर आम्हाला त्याच्या मोबदल्यात चार हजार देत आहे. आमच्या घामाची आमच्या रक्ताची काहीच किंमत राहिली नाही का? आज जर तुम्ही खेड्यापाड्यांनी जाऊन बघितलात तर साधारण म्हणजे maratha समाजातील घरामध्ये दिव्यामध्ये तेल ओतायला आमच्याकडे पैसे नाही आहेत. हे maratha समाजाचं अस्तित्व तुम्ही ओळखून घ्या ना. आम्ही होतो तेव्हा सत्ताधारी होतो, पण आज आमच्यापाशी काहीच राहिलेलं नाही आहे आणि आमची काळाची गरज आहे आरक्षण. आम्ही कुठल्या समाजाविरोधात नाही आहोत. आम्हाला
काळाची गरज आहे maratha समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, पण राज्य सरकारनं maratha समाजाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात फसलं. ते कोर्टात का फसलं?
नाही, मुख्यतः या विषयाकडं म्हणजे तटस्थपणे जर पाहायचं म्हटलं ना, मुळामध्ये राज्यकर्त्यांची मराठ्यांना आरक्षण द्यायची इच्छाच नव्हती, पण परिस्थिती अशी निर्माण झाली होती की त्या परिस्थितीमध्ये त्यांना आता आरक्षण देणं भाग होतं. मग त्यांना राजकीय दृष्टिकोनातून विचार करत असताना एकीकडे ओबीसी समाजाला दुखवायचं नव्हतं आणि मग ओबीसी समाजाला न दुखवता आरक्षण कसं द्यायचं ह्याच्यातला एक फॉर्म्युला काढला गेला की तामिळनाडूचा फॉर्म्युला वापरू आणि त्या फॉर्म्युल्यानं आपण आरक्षण देऊ. पण तामिळनाडूच्या फॉर्म्युल्यामध्ये सोशली एज्युकेशनली बॅकवर्डनेस समोर आणलं गेलं आणि त्यानुसार तिथं अतिरिक्त आरक्षण दिलं गेलं. पण इथल्या राणे समितीनं जे आरक्षण दिलं गेलं ते समाजाचं जे सर्वेक्षण झालं ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचं सर्वेक्षण झालं, सामाजिक झालं नाही. आणि त्यामुळं मग ते आरक्षण जरी दिलं ते कोर्टामध्ये ते फसलं याच्यासाठी की सोशली बॅकवर्डनेस जे आहे समाजाचं तो समोर आल आणला नाही आणि प्रूव्ह झाला नाही. त्यामुळे पन्नास टक्क्याच्या वरचं जरी आरक्षण द्यायचं असेल तर कुठल्याही समाजाला सोशली बॅकवर्डनेस प्रूव्ह करावंच लागेल, त्याच्याशिवाय होत नाही. म्हणून कोर्टानं त्याला स्टे दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारची फसवणूक झालेली आहे maratha समाजाची.
आरक्षण मिळालं की प्रश्न सर्व सुटले असं आहे?
सर, आरक्षण मिळाल्यावर सगळे प्रश्न सुटतील ह्या मताचे म्हणजे इथे कोणी नसणार आहे, कारण आरक्षण ज्या लोकांना भेटलेलं आहे त्यांचे सगळे प्रश्न सुटले असे आम्ही या मताचे नाही आहेत. पण ह्या सध्या आरक्षण भेटल्यामुळे लोकांना ॲटलिस्ट सर्व जे गरीब घरचे शेतकऱ्याचे मुलं आहेत त्यांना ॲटलिस्ट एक प्लॅटफॉर्म भेटेल, ते शिकू शकतील, ते त्यांचे फीस वगैरे जर गव्हर्नमेंट थ्रू भरला गेला तर त्यांना पुढे जाण्याची एक उमेद भेटेल, कारण सध्या काहीच नाही उरलेलं कुणाकडं.
सध्या काहीच उरलेलं नाही. या मुद्द्याकडं अनेकांनी लक्ष वेधण्याची गरज आहे असं maratha समाजातल्या लोकांना वाटतं. गेल्या दशकभरापूर्वी पर्यंत maratha samaj हा आत्मप्रौढीत जगत होता, खोट्या अभिमानात तो जगत होता आणि आता तो सर्व आत्मप्रौढी अभिमान गळून पडलाय. त्याला आरक्षण हेच आता असं वाटतंय की हे औषध आहे या सर्व कारणांवर. हर्षल, तुलाही असंच वाटतंय?
अगदी बरोबर आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जर आम्हाला आरक्षण मिळालं तर काय होणार आहे, सगळे प्रश्न सुटतील का, हा तुम्ही प्रश्न विचारला. होय, सुटणार आहेत. आमची मराठा समाजाची अर्थव्यवस्था सुधारणार आहे. जिथं आम्हाला तीन लाख रुपये डोनेशन द्यायचंय ते तीन लाख रुपये वाचतील आरक्षण मिळाल्यानंतर. आम्ही मेरिटमध्ये बसू. दुसरी गोष्ट, आम्हाला नोकरीसाठी ओपनमधून फॉर्म टाकल्यानंतर सुद्धा नोकरी मिळत नाही, तिथं आरक्षणामुळे नोकरी लागणार आहे.
तर हा सत्ताधारी समाज आहे, या समाजातलीच नेत्यांची सत्ता महाराष्ट्रावरती वर्षानुवर्ष राहिली. निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा मराठा समाजच हा डॉमिनेटिंग आहे. असं असताना सुद्धा समाजावरती ही वेळ का आली?
अगदी बरोबर आहे तुमचा प्रश्न आहे. मराठा समाज सत्ताधारी आहे, पण हा सत्ताधाऱ्यांचा मोर्चा नाहीये, हा विस्थापित मराठ्यांचा मोर्चा हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. कष्टकरी, शेतकरी समाज, मजूर समाज, विद्यार्थी, कॉलेजमधला तरुण युवक या मराठा मोर्चामध्ये सामील झालेला आहे. का तर बाबा जे प्रस्थापित आहेत त्या प्रस्थापितांनी विस्थापितांचा विचार न केल्यामुळं ही विस्थापितांच्या मनातली खतखत बाहेर पडलेली आहे आणि त्या ताईच्या बलिदानामुळं आज रस्त्यावर समाज आला. ते बलिदान आम्ही विसरणार नाही, तिच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलेलो आहे.
तुला कोणती स्वयंस्फूर्तता होती? म्हणजे तुला असं कसं वाटलं की आपण मोर्चात गेलंच पाहिजे आणि त्याशिवाय आपलं काहीच होणार नाही?
अहमदनगर येथील kopardi या गावात जी घटना घडली, प्रथम आमचं कर्तव्य बनतंय, मराठ्यांचंच नाही तर कुठल्याही जातीची जर ती मुलगी असती तर आम्ही रस्त्यावर आलोच असतो. म्हणून ह्या मोर्चाला एक जातीभेदाचं नाव दिलेलं असतंय, पण तसं काहीच नाहीये. त्या भगिनीला प्रथम न्याय मिळवून देणं ही आमची हे आमचं कर्तव्य आहे.
त्या ताईचा खूप विचित्रपणे तिची हत्या करण्यात आलेली आहे, जी अक्षरशः त्या डॉक्टरांनाही मला वाटते की पोस्टमार्टम करताना रडू आला असेल, इतके विचित्रपणे तिची हत्या करण्यात आली. आणि मी स्वतः एक मुलगी आहे, मला माहिती आहे की आमची सेफ्टी आम्हाला किती गरजेची आहे, आम्हाला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे आणि आम्ही सेफ नाहीत, आम्हाला ती गरज आहे सध्याची, म्हणून आम्ही इथं आले.
कोपर्डीच्या घटनेचा आणि atrocity चा संबंध हा तुम्ही सबंध महाराष्ट्रभर कसा लावताय?
कोपर्डीमधील मुलगी म्हणजे महाराष्ट्राची लेक नाही आहे काय? त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि atrocity च्या दबाव दबाव होताच शंभर टक्के. आताच आमच्या मित्रांनी सांगितलं. आणि त्या गावात अगोदर एक घटना घडली होती, एक खून झाला होता त्या मुलीचा चुलत्याचा. त्यावेळेस सुद्धा आता पोलीस दप्तरी रेकॉर्ड आहे, त्यावेळेस सुद्धा atrocity चा धाक दाखवून तो खून पचवला गेला होता.
या आधी सुद्धा बलात्काराच्या घटना झालेल्या आहेत, मग तिथं प्रत्येक वेळेस atrocity ऍक्ट लागूच झाला किंवा लागू होणारच होता असं तर काही नव्हतं. त्यामुळं एकाएकी atrocity चा गैरवापर हा रोखलाच पाहिजे आणि त्याशिवाय आमचं जमणार नाही असं जे मराठा समाजाला वाटतंय, हर्षल, असं का वाटतंय? atrocity विषयी एवढी मराठा समाजामध्ये चीड का दिसते?
प्रथमतः मी एक सांगू इच्छितो की भारतातलं वास्तव atrocity चं काय आहे की भारतामध्ये एकूण atrocity च्या केसेस किती आहेत, एक लाख शहाऐंशी हजार, त्याच्यापैकी एक लाख एकोणीस हजार पाचशे सव्वीस केसेस या न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत आणि महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त एकोणसत्तर जणांना यामध्ये शिक्षा झालेली आहे. म्हणजे ही जर आकडेवारी जर आपण लक्षात घेतली सर, तर एक वास्तव आहे, उघडपणे दिसतंय की atrocity चा गैरवापर होतोय. काही पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, आमचं नाही, आम्ही सामान्य आहे.
पण काही पोलीस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं येतं की बाबा atrocity वरून पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा धमकावण्यात येतं. अनेकांनी, अनेक नेत्यांनी म्हणतो मी, समाजांना नाही म्हणत मी, समाजाला दोष देण्यात अर्थ नाही. काही दलालांनी त्याच्यातल्या atrocity च्या कायद्याच्या धाकाखाली बिल्डिंगा बांधल्या, हे वास्तव आहे समाजातलं. त्याच्यामुळे समाजाला दोष.
शरद पवार जे म्हणाले की दोन सवर्ण प्रस्थापितांनी गैरवापर केल्यामुळं atrocity चा गैरवापर होतोय आणि ते atrocity मध्ये दलिताचा गैरवापर करतात म्हणून atrocity चा गैरवापर होतो.
हे बघा, नेहमी एका नाण्याला दोन बाजू असतात. atrocity चा गैरवापर जसा दलितमधल्या काही नेत्यांकडून करण्यात आला, काही दलालांकडून करण्यात आला, तसाच सवर्णांमध्ये सुद्धा झालेला आहे. गाव लेवलच्या राजकारणामध्ये एकमेकांची जिरवाजिरवी सुट्टी सुद्धा दलितांचा वापर करून atrocity चा वापर झाला, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण त्याच्यापेक्षा जास्त वापर हा दहशतीसाठी झालेला आहे.
atrocity चं तुझं लॉजिक आहे, पण ज्या पद्धतीनं मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होत आहेत त्यांनाही atrocity चा मुद्दा तेवढाच महत्वाचा वाटतोय.
हो सर, कारण ज्या कोपर्डीतील मुलीवर जी हत्या, तिचा जो बलात्कार करून हत्या करण्यात आली, जर त्या नराधमांवर त्यावेळेस केस झाली असती किंवा तिच्या चुलत्यासोबत झालं तेव्हा केस झाली असती तर तेव्हा आपण रोखू शकलो असतो त्या मुलीची हत्या होण्यापासून, तिची तिच्या क्रूर छळापासून तिला आपण वाचवू शकलो असतो. तसंच आज का तिच्यासोबत झालं, कधी आमच्यासोबतही होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की atrocity कायदा एकदम सक्त करावा किंवा रद्दच करावा.
आज ज्यांना ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे त्या जाती किंवा त्या जातीचे लोक मराठ्यांना ओबीसी मध्ये सामावून घेतील का किंवा आपल्या ताटातला घास मराठ्यांना देऊ करतील का?
आतापर्यंत कोणी विरोध केलाय?
विरोध केला नाही असं म्हणून चालणार नाही. झाकलीमूठ सव्वा लाखाची ठेवून प्रश्न सुटत नाहीत. हार्ड फॅक्ट्सला तुम्हाला कधी ना कधी सामोरं जावं लागतं.
आमचं आरक्षण जे मागतोय आम्ही ओबीसी प्रवर्गामधलं, ते इतर जातीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न मागतोय, त्यामुळे विरोधाचा प्रश्नच येत नाही कुठे.
मुद्दा आरक्षणाच्या भोवती फिरत असताना समाज मागासलेला आहे का नाही हा जो बेसिक क्रायटेरिया विचारात घेतला जातो. पण कसं आहे, ओबीसीचं जे आरक्षण आहे, ओबीसीच्या आरक्षणाची जी लाईन आहे ती व्यवसायावर आधारित आहे. व्यवसाय हा निकष आहे आणि त्या व्यवसायाच्या अनुसार तो समाज कशा पद्धतीनं गावगाड्यामध्ये असतो, त्याची परंपरा काय, त्याचं राहणीमान काय, त्याचं उत्पन्न काय, ह्या सगळ्या बाबी जो सोशल बॅकवर्डनेस काढण्याचा आहे तो त्याच्या बाबतीत विचारात घेतला जातो. परंतु वस्तुस्थिती हे आहे की मराठ्यांच्या बाबतीत हे काही वेगळं नाही. इतर जसं आपण आता उल्लेख केला, धनगर असेल, माळी असेल, तेली असेल, त्यांच्या जीवनमानामध्ये आणि मराठ्यांच्या जीवनमानामध्ये काही फरक नाही आहे. पण त्या जाती जेव्हा ओबीसीमध्ये घेतल्या गेलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने एक दुसरा मुद्दा, जसं विदर्भामधले कुणबी आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन हजार चारला कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा नोंदी असलेल्या ना ओबीसीमध्ये घेतलेलं आहे. फक्त राहिला प्रश्न कुठला आहे तर मराठवाड्यातला आहे. मग मराठवाड्यामध्ये नोंदी काय आहेत तर मराठा म्हणून नोंदी आहेत. आता मराठवाड्यातली जी की maratha कम्युनिटी आहे त्याचे विदर्भात नातेसंबंध आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नातेसंबंध आहेत. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा विचार करत असताना नोंदी असलेल्याला ओबीसीमध्ये घ्यावं असा जो निकष लावलेला आहे, मग तिथं सोशल बॅकवर्डनेसचा विषय नाही आहे का? फक्त नोंद असणं हाच सोशल बॅकवर्डनेसचा विषय आहे का? जेव्हा मग कुणबी ओबीसीमध्ये, maratha कुणबी ओबीसीमध्ये, कुणबी maratha ओबीसीमध्ये, मग maratha जो त्याच्यासोबत जर कन्सिडर केला तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. पण मी शंभर टक्के सांगतो, मी जेवढा अभ्यास केलेला आहे त्याच्यावरनं हा maratha समाजसुद्धा पूर्णपणे म्हणजे रिझर्वेशनमध्ये आहे. पण हा केवळ आणि केवळ पॉलिटिकली ह्याला वेगळ्या पद्धतीने घेऊन गेलं गेलं आणि मग हे आयोग, समित्या पन्नास टक्क्याच्या वर ओबीसीला दुखावला जाईल, ओबीसी आपलं कसं देतील, हा सगळा जो आहे ना हे पॉलिटिकली केलेलं एक षडयंत्र आहे maratha समाजाच्या बाबतीत. मी हे म्हणजे मी जे अभ्यासलं आहे त्याच्यावरून मी सांगतो तुम्हाला.
मला आता एकच प्रश्न विचारायचा, जर का हा आरक्षणाचा तिढा लवकर सुटला नाही, सरकारसमोर सुद्धा फारसे त्याचे पर्याय उपलब्ध नाहीत, अशा वेळी या मोर्चामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं तरुण तरुणी येत आहेत, त्यांचा भ्रमनिरास होणार नाही का?
अजिबात नाही. आणि जर आमचा प्रश्न आत्ता सुटला नाही तर आम्ही डायरेक्ट मंत्रालयात जाऊन बसून आमचा प्रश्न सोडवून घेऊ. आता नाही हा शब्द आम्ही ऐकणार नाही. आमचं आमचे रक्ता आमच्या रक्ताचा जो गुण आहे ते आम्ही दाखवून देऊ यानंतर.
संतोष, मला एक प्रश्न विचारायचा, यामध्ये एक राजकारण पुढे येत आहे, कधी भैय्यू महाराज पुढे येत आहेत, कधी शरद पवार पुढे येतात, तेव्हा आणखीन कोणी पुढे येतील, तर हे जे मोठे मोठे नेते श्रेय घेण्याची लढाई करतायत किंवा बुद्धिभेद करण्याचाही प्रयत्न करतायत, तर त्याविषयी समाजातल्या तरुणांना काय वाटतं?
तुम्ही सोशल साईटवर जर पाहिलं तर भैय्यू महाराज एवढं आदरणीय स्थान असून सुद्धा त्यांचा सोशल साईटवर कचरा केलाय. पवार साहेबाबद्दल कधी कोणी अनुद्गार काढत नव्हतं, त्यांना सुद्धा किती खालच्या लेवलवर जाऊन बोलतायत. माझं नेत्यांना या निमित्तानं सांगणं आहे की तुम्ही तरुणांच्या नादी लागू नका, याच्यामध्ये राजकारण आणू नका. समाज आता रस्त्यावर उतरलाय, याचे बळी तुम्ही होणार आहात. तुमच्या भ्रष्टाचारातला कमावलेला पैसा, तुमची प्रतिष्ठा मोडून काढतील हे तरुण. तरुणांच्या नादी लागू नका, हा माझा त्यांना मेसेज आहे.
तरुणांच्या नादी लागू नका, तरुण तुमचं सगळं काही मोडून काढतील, हा मेसेज आता राजकारण्यांनी घ्यायची गरज आहे आणि त्यामुळेच राजकारणी हे मोर्चाच्या मागे दिसत आहेत.
म्हणजे मी सगळ्यात पहिल्यांदा हे सांगू शक म्हणजे इच्छिते की राजकारणातल्या आपल्या समाजातील लोकांनी काय केलं आणि काय केलं नाही, आम्ही खरंच तरुण मंडळी याचा विचार करत नाही नाहीयेत. त्याचं कारण पण असं आहे, भूतो न भविष्य पहिल्यांदा maratha समाज हा एकत्र झालाय. मग आमची जी ही युथ पिढी आहे maratha समाजातील, आम्ही थोडं पॉझिटिव्हली घेतो. आलोत आम्ही एकत्र, आम्हाला आता दिशा मिळते आणि आम्ही जे ठरवलंय त्याप्रमाणे आम्ही करू. मग आता राजकारणातले लोक जे म्हणजे आम्ही पाठीमागे ठेवलंय त्यांना, ज्यांना यायची इच्छा आहे ते येऊ शकतात आणि ज्यांना असं वाटतं की नको आपण नाही पडायचं ह्याच्यात, त्यांना हेही माहिती आहे की इलेक्शनला आपण जेव्हा उभे राहू तेव्हा आपल्याला यांची गरज आहे. पण आता या मोर्चातनं एक गणित निश्चित झालं की आता आम्ही राजकीय लोकांच्या मागं नाही, राजकीय लोक आमच्या मागं आहेत आणि हेच आमच्या तरुणातली स्पेशालिटी आहे. आणि इतक्या दिवस बदल झाला नाही, पण इथून पुढं maratha samaj आणि maratha समाजातला तरुण हा बदल घडवल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण सरकार काय देत नाही, आमचा मराठाशिवाय घेतल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आता हे फिक्स आहे की आमच्याकडे आरक्षण आहे.
चुका चुकून झाल्या तर होत असतात, पण जर जाणून बुजून जर एखादी गोष्ट केली तर त्याला चूक म्हणता येत नाही. आज जी महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती आहे ती सगळी ओबीसीच्या राजकारणाच्या भोवती फिरत आहे. त्यामुळं मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर ओबीसी मतं आपल्या विरोधात जातील, यामुळं मराठ्यांना आजपर्यंत आरक्षण दिलेलं नाही. त्यामुळं आताचं जे सरकार आहे त्या सरकारला आम्ही सांगू इच्छितो की बाबांनो, तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नका. तुम्हाला आम्ही एकदम बहुमतानं निवडून दिलेलं आहे, एकदम अपेक्षेनं निवडून दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये maratha आरक्षण असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव असेल, युवकांसाठी स्कॉलरशिप्स असतील, असे अनेक आश्वासनं तुम्ही आम्हाला दिलेले आहेत आणि आम्ही तेच मागतोय जे तुम्ही जाहीर केलं होतं.
मुख्यमंत्री म्हणतायत की ईबीसीची मर्यादा आपण वाढू, किती वाढू हे म्हणत नाहीत, पण एक लाखाच्या वर आपण नक्कीच वाढू असं एकमेव आश्वासन त्यांनी आपल्या त्या मुलाखतीच्या निवेदनातून दिलंय. ईबीसीची मर्यादा जर का वाढवली तर एक चांगला मेसेज सरकारकडून मोर्चेकऱ्यांमध्ये जाऊ शकतो
आता की नाही, म्हणजे त्यांनी आश्वासनं देणं, चर्चा बसवणं हे ना हे जरा पळवापळवीचे किंवा सरकारनं आमच्याकडे केलेल्या कान्यात डोळ्यासारखं दिसतंय. म्हणजे औरंगाबादमध्ये सुरुवातीला पाच लाख लोक आले, नंतर ती संख्या वाढत वाढत आज आम्ही लातूरमध्ये आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे जर पाहिलं तर सरकारने आता आमच्याकडे कानाडोळा करून जमणार नाही. त्यांनी एकतर कोपर्डीतलं जे प्रकरण आहे त्यामध्ये त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टात बसवावं. अहो, फास्ट ट्रॅक कोर्टात बसवून चालणार नाही, फास्ट ट्रॅक कोर्टात त्यांनी एका वर्षाच्या आत न्याय द्यावा. आणि दुसरी गोष्ट, ओबीसीमध्ये त्यांनी अशा फक्त आम्हाला चॉकलेट देऊन जमणार नाही, तात्काळ तुम्ही बसवायची तर कमिटी बसवा आणि कमिटीत एकही नेता नसावा, चांगला काम करणारा असो वा नसो. तुम्ही प्रत्येक ग्रामीण भागात जा, तिथे नेतेगिरी न करणारा पण एक पुढारी असतो जो समाजाचा विचार करतो. अशा लोकांना एकत्रित करा. कसं करायचं तो तुमचा मुद्दा.
की सरकारने चर्चा करायची तर कोणासोबत करायची?
तर सरकारनं
तुमच्या चार लोकांबरोबर केली तर इतर चार लोक नाराज होतात, त्यांच्याबरोबर केली तर तुम्ही नाराज व्हाल. मग चर्चा करायची कोणासोबत आणि हे ठरवायचं कोणी?
आम्ही आम्ही हा हे ठरवायचं सरकारनं, पण चर्चा करायची पण कशावर करायची हे आम्ही ठरवणार. चर्चा कशावर करायची हे आम्ही ठरवणार. चर्चा तुम्ही कोणासोबत पण करा, पण आमचं म्हणणं असं आहे की maratha आरक्षणावरती तुमच्याकडे काय प्लॅनिंग आहे? हायकोर्टानं जे स्टे दिलाय ते तुम्ही कसं उठवणार आहात? आरक्षण कसं जाहीर करणार आहात? किती दिवसात जाहीर करणार आहात? हे आधी सांगा, मग त्याच्यावर चर्चा करू. तुम्ही समाजातली बेरोजगारी कशी दूर करणार आहात? सुशिक्षित बेरोजगारांना तुम्ही काही भत्ता वगैरे देणार आहात का? ते आधी सांगा. आज शिक्षणासाठी इथं सांगितलं सगळ्यांनी भरायला पैसे नाहीत, त्या पैशाचं तुम्ही काय करणार ते आधी तुम्ही बोला. आधी तुम्ही एक बेसिक स्ट्रक्चर तुम्ही जाहीर करा.
अरे पण मुख्यमंत्र्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही हाणून पाडलाय ना.
अहो, काय बोलायचा प्रयत्न केला त्यांनी? त्यांनी कुठला कुठला त्यांनी शासन निर्णय आजपर्यंत घेतला नाही. एक एक दोन महिन्यापासून हे मोर्चे निघतायत, अजून त्यांची झोप गेलेली नाही. ते आज अमेरिकेला गेले, दोन चार दिवसासाठी इतके लाखोंचे मोर्चे निघत असताना अमेरिकेला जायचं काय?
राज्याच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी ते गेले.
हे राज्याचा विरोध विघातक निर्णय आहे का? हा राज्याचं हित नाही का? maratha samaj हा साधारणतः चाळीस टक्के समाज आहे. maratha हा आत्मा आहे महाराष्ट्राचा.
तर आतापर्यंत बत्तीस टक्के म्हणत होते, आता चाळीस टक्के कसे झाले?
अहो, कुणबी आणि maratha दोन्ही मिळून चाळीस टक्के झाले ना.
ओके, म्हणजे राजकीय टर्म मध्ये किंवा पॉलिटिकल टर्म मध्ये maratha samaj हे पकडताय तुम्ही,
बरोबर बरोबर, पॉलिटिकल टर्म मध्येच मी पकडतोय, कारण कुणबी, कारण राजकारण आहे हे, त्यांना सत्ता टिकवायची, आम्हाला न्याय पाहिजे.
का असं का असं? मग माझ्यासारखे पत्रकार जेव्हा म्हणतात की या मोर्चाचा हेतू राजकीय आहे तेव्हा टीका केली जाते.
नाही, ह्या ह्या मोर्चाचा हे हेतू राजकीय ही मीडियाच करायला लागलेली, ह्याच्यामध्ये मीडियाच जाणून बुजून
आताच तर तुम्ही म्हणाला की राजकीय हे आहे म्हणून.
काय राजकीय म्हणजे मुख्यमंत्र्यासाठी राजकीय आहे, त्यांना त्यांना नको आहेत का आमची मतं? आम्ही आज त्यांना फुकट मतं दिलेली, ते पैसे वाटतात बाकीचे पक्षावाले, ह्यांना आम्ही फुकट मतं दिलेली. विचारा कोणी पैसे घेतलेले.
आता तुम्ही म्हणता चर्चेला कोणी बसवायचं, तर मला एक सांगा की मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोलवलं, ह्याच्या आधी एकाला आमदारकी दिली, दुसऱ्याला बोलवलं, परत खासदारकी दिली, एकाला बोलवलं कॅबिनेट मंत्रीपद दिलं. आमच्या चर्चा घडवून तुम्ही काय फक्त पदवाटत सुटता का? मराठ्यांचे निर्णय कोण घेणार मग? मुख्यमंत्री आहेत तुम्ही, आणि आज तुम्ही अमेरिकेला पळताय का तर मोर्चाला भिवून पळालात?
तू चांगला मुद्दा छेडलायस. तुमचे एक राजे उदयन राजे हे राष्ट्रवादीच्या दावणीला आहेत असं अनेक जण म्हणतात, आणि दुसरे जे संभाजी राजे आहेत त्यांना भाजपनं पळवलंय. काय वाटतंय?
सर, मुळात म्हणजे आम्हाला ह्या राजकीय नेत्याविषयी काहीच बोलायचं नाही. आम्हाला यांचा बिलकुल पाठिंबा नकोच. आज सुद्धा आमच्या इथल्या मिटिंगला म्हणजे क्रीडा संकुलमध्ये काही आले होते नेते, पण आम्ही त्यांना समोर बसू दिलं बसू सुद्धा दिलं नाही. पुन्हा उठले आणि ते झाडाखाली जाऊन सावलीला बसले. त्याच्यामुळे ह्यांचं नाव सुद्धा इथं घेऊ नका. नाही खरंच म्हणजे त्यांना डबल एकदा प्रसिद्धी. मी तर म्हणतो कोण ही udayanraje bhosale, हा कोण ही संभाजीराजे, कोण आहे ते? कधी आमचे प्रश्नांनी मांडले? अहो आमचं तारुण्य गेलं अभ्यास करण्यामध्ये, तारुण्य हात दाखवील तिथपर्यंत आमच्या जमिनी होत्या. आज आम्हाला हात हातभर जमिनी येतात. त्याच्यावरून आमच्या maratha समाजाचं ओळखून घ्या. अल्पभूधारक झालो आम्ही. मग आज आम्ही कसं करायचं? तारुण्य जाणं ह्या शब्दाचा अर्थ कळतंय का? मी अभ्यासिका चालवतोय, माझ्याकडे दोनशे विद्यार्थी आहेत एम पी एस सीचे. तिथे येऊन बघा, तीस तीस वर्ष वय झाले त्यांचे. शेवटी सरकारनं वय वाढवून दिले त्यांना. हा पाच वर्ष वय वाढवून दिलं, अजून एकदा पाच वर्ष द्या आणि पुन्हा डायरेक्ट ज्येष्ठ नागरिकाची पगार द्या म्हणून आम्हाला.
बरोबर आहे, सरकारनं केलं ना पण काहीतरी. हा,
काय लोकशाही आहे आपल्या देशामध्ये, विधी विधानसभा आहे, विधान परिषद आहे, आम्ही यांना निवडून दिलेलं आहे. यांनी तात्काळ विशेष अधिवेशन बोलवलं पाहिजे. तात्काळ विदे विशेष अधिवेशन बोलून जे जुनं फसलेलं जे डुप्लिकेट आरक्षण आहे ते आधी मागं घेतलं पाहिजे, म्हणजे हायकोर्टातला तिढा सगळा संपेल. आणि नवीन मसुदा तयार करून तात्काळ सगळे सुप्रीम कोर्टातले जजेस रिटायर झालेले यांनी बसवावेत, हायकोर्टचे जजेस यांनी बसवावेत आणि नवीन मसुदा maratha आरक्षणाचा तयार करावा. नचीपन कमिटीचा यांनी अभ्यास करावा. तमिळनाडूच्या धर्तीवरती maratha समाजाचं महाराष्ट्रातलं मागासले पण सिद्ध होतंय, ते करायला ह्यांना करायचं नाही. ते जर करायला तयार नसतील तर आम्ही युवक म्हणजे जर त्यांचे अधिकारी त्यांना सहकार्य करत नसतील,
maratha समाजाच्या वतीनं हरीश साळवे सारखे देशातले नामवंत वकील सुप्रीम कोर्टात बाजू मांडतायत.
अहो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पी बी सावंतांनी दिलेली नोट यांनी कचऱ्यात फेकली ना, त्याचं पण उत्तर मागा ना त्यांना का फेकली म्हणून. न्यायमूर्ती पी बी सावंत हे आमच्या maratha समाजाचे होते, त्यांनी एक नोट दिली होती आरक्षण मिळावं म्हणून, ते त्यांनी कचऱ्यामध्ये फेकली. राणे समितीनं त्यांची दखल घेतली नाही. माझं म्हणणं एक आहे, जर कायद्याच्या चौकटीमध्ये जर तुम्हाला हे आरक्षण बसवायचं असेल तर तुम्ही निवृत्त हायकोर्ट जजेस, निवृत्त सुप्रीम कोर्ट जजेस ह्यांना बसवा, ह्यांच्याकडून मसुदा तयार करून घ्या, कारण हे कायद्याच्या चौकटीमध्ये बसणं शक्य आहे. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, मला माहिती आहे कसं बसतंय.
जर तुम्हाला जजेस वेळ देत नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही सगळे विद्यार्थी त्या जजेसकडे जाऊन तुम्ही वेळ द्या म्हणू.
आता जे काय सगळ्या संघटना या रस्त्यात उतरलेल्या आहेत रस्त्यावर, त्या संघटनांना त्या संघटना सर्व संघटना मिळून आम्ही काही ठराविक विद्यार्थी त्यांच्यापुढे बसू. जसं की आता माझ्या ताईंनी सांगितलं की बाबा आम्ही भर चौकात सुद्धा सभेच्या रूपात चर्चा करायला तयार आहे. आम्ही देऊ ना तुम्हाला एक दहा मुली देऊ, दहा मुलं देऊ, त्या वीस वीस विद्यार्थ्यांशी चर्चा करा, त्यांच्या प्रश्नावर तोड, कारण आजचा प्रश्न हा तरुणांचा आहे.
ही जे आज चित्र निर्माण होतंय की dalit विरोधी हा लढा आहे, आज मध्येच मी काल वाचलं ओबीसीचे नेते मोर्चे काढायला लागले. अहो काय संबंध आला तुमचा? तुम्हाला तुमची ताकद दाखवायची तर
तुम्ही मोर्चा काढला ते काढू देत की ते मुक मोर्चे काढतील.
अहो काढा, तुम्ही काढा ना, पण आमच्या आमच्या विरोधात तुम्ही कशाला काढता? आम्ही तुमच्या विरोधात काढलाय का? आम्ही माळीचं आरक्षण ज्या वेळेला दिलं आम्ही काय बोललोत का? वंजारी समाजाला आरक्षण दिलं आम्ही काय बोललोत का? अहो तुम्ही सर्वे न करता दिलं तरी पण आम्ही
हो, असं कसं बोलले? तुमच्या समाजातले एक बाळासाहेब सराटे त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आणि ते म्हणाले इतरांना जे ओबीसी आरक्षण दिलं त्याची न्यायालयीन चौकशी करा.
न्यायालयीन चौकशी करा, ते मुख्यमंत्र्याचा विषय झाला, पण आमच्यापैकी कोणी गेलेलं नाही. आंदोलनामध्ये जे लोक आलेले आहेत त्यांनी कधी आंदोलन केलं नाही, काही नाही. कोर्टात कोणी गेलंय का? सराटे कोर्टात गेलेत का? मुख्यमंत्र्याकडे गेले. ते काय डिप्लोमसी असेल त्यांची, त्यांच्या मनामध्ये काय प्लॅन असेल, त्याचा आमचा काही संबंध नाही. आमचा संबंध काय आहे की आम्ही जर आमच्या हक्कासाठी रस्त्यावर येत असेल तर तुम्ही पोटात दुखू देऊ नका. तुमचे नेते तुम्हाला भडकवत असतील ते भडकू नका. समाज dalit असेल, मुस्लिम असेल, मराठा असेल, या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की दलितांची आणि मराठ्यांची अर्थव्यवस्था, संस्कृती एकमेकांवर अवलंबून आहे. गावातला गावगाडा एकमेकांवरती अवलंबून आहे. गडीवरच्या मराठ्यांनी आजपर्यंत वाडी वस्त्यावरच्या मराठ्यांना आणि दलितांना सुखाने कधी जगू दिलेलं नाही. शरद पवारांनी जे म्हटले atrocity चा वापर, त्याच्यात पण काही प्रमाणामध्ये तथ्य आहे, पण dalit नेते जे व्यवसाय मांडून बसलेले ते त्यांना कसं काय दिसलं नाही, हे सुद्धा आम्हाला प्रश्न वाटतो ना. त्याच्यामुळे आज जो प्रश्न निर्माण झालेला आहे, जो आमची बेकारी आहे, आज आम्हाला शिक्षणामध्ये मागासलेपण निर्माण झालेलं आहे, ह्या ह्याच्या विरोधामध्ये आमची जी चीड आहे त्याच्यावरती सरकारनं तात्काळ एक पॉलिसी तयार केली पाहिजे. आज dalit, ओबीसी आणि अल्पसंख्याक हेच आम्हाला पॉलिसीमध्ये दिसतात.
एकूणच मराठा तरुण विद्यार्थी हा आर्थिक विवंचनेत आहे, त्याच्यासमोर पर्याय कमी आहेत आणि त्यातून सरकारनं मार्ग काढला पाहिजे. खरं तर मार्ग कसा काढावा यावरती सुद्धा मंथन झालं पाहिजे, ते दोन्हीकडून झालं पाहिजे, सरकारकडूनही झालं पाहिजे आणि त्याचबरोबर विद्यार्थी जे मोर्चात आहेत ते, त्याचबरोबर ज्यांना मोर्चात आणले जात आहे त्या लोकांकडून सुद्धा ते काढून घेतलं पाहिजे, तरच हा तिढा सुटणार आहे. कारण एक गोष्ट ही पक्की झालेली आहे किंवा निश्चित झालेली आहे, ती म्हणजे मराठा मूक मोर्चाचा आत्मा काय असेल तर ते मराठा आरक्षण आहे आणि त्या दृष्टीनं सरकारनं काहीतरी निर्णायक भूमिका घेतली पाहिजे हेच सर्वांना वाटतंय.